ಹೀಗೆ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರಲ್ಲಿ ಜನವೋ ಜನ ಶಿವಸೇನೆ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಜಯಕಾರ ಹಾಕುತ್ತಾ ಪುರುಷರು ಮಹಿಳೆಯರು ಚಿಕ್ಕವರಿಂದ ಹಿಡಿದು ದೊಡ್ಡವರ ತನಕ ಹಲಿಗೆ ಬಾರಿಸುತ್ತಾ ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಸಂಕ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ ಶಿವಸೇನೆಯ ವತಿಯಿಂದ ಚೌಕ್ ಕಾವೇರಿ ಪ್ರವೀಣ್ ದೇವರು ನಾಮಪತ್ರ ಅರ್ಜುನ ಸಲ್ಲಿಸಿದ ದೃಶ್ಯ ಸದ್ಯ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ಕೆಲವೇ ದಿನಗಳು ಬಾಕಿ ಉಳಿದಿವೆ ಹಾಗಾಗಿ ಎಲೆಕ್ಷನ್ ರಂಗು ಕಾವು ಕೂಡ ಅಷ್ಟೇ ದೂರಾಗಿದೆ ಬದಲಾವಣೆ ಜಗದ ನಿಯಮ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅನಿವಾರ್ಯ ಹಾಗಾಗಿ ಯುವ ಮನಸ್ಸುಗಳು ಹಿರಿಯ ಜೀವಿಗಳು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ನಿವಡಣುಕಿಚ್ಛ ಅನುಷಂಗಾನೆ ಆಜ್ आमचे ಯುವ ಸೇನೆಚೆ ವಿಧಾನಸಭಾ ಪ್ರಮುಖ ಅಂಚೆ ಮಿತ್ರ ಪ್ರವೀಣ್ಜಿ ಅವರಾದಿ ಎಂಚ ಸುವಿದ್ಯ ಪತ್ನಿ कावेरी अवराधी यांचा जिल्हा परिषद सर्वसाधारण महिला संक या गटातून अर्ज भरण्यासाठी संक विभागातील सर्व गावातून शेकडोंच्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते विविध समाजातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज रयतेचं राज्य करणारा राजा त्या राजाला अभिवादन करून आज आम्ही अर्ज दाखल करतोय माझ्याबरोबर युवासेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय मिलिंदादा कदम आहेत त्याचबरोबर या जत तालुक्यातील अनेक पदाधिकारी या ठिकाणी बरोबर आहेत जत तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेचं प्रेम आहे मग ते म्हैशाळी योजनेचे दोन हजार कोटीचा विषय असेल किंवा अन्य विकासात्मक गोष्टीचा विषय असेल खऱ्या अर्थानं जतचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून ग्रामीण भागातून प्रतिसाद पाहता अनेक जिल्हा परिषद गटातून अनेक इच्छुक लोक शिवसेनेमध्ये प्रवेश इच्छुक इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर पंचायत समितीला इच्छुक आहेत आज आणि उद्या दोन दिवसामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या सर्व इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताकदीनं स्वबळावर शिवसेना ज्या पद्धतीनं विठ्यामध्ये बावीस नगरसेवक आणून एक हाती सत्ता आणली आटपाटीमध्ये आठ आट नगरसेवक आले शिराळ्याला नगराध्यक्ष शिवसेनेचा झाला आणि आज सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे दोन सदस्य जरी असले तरी उर्वरित पंधरा ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं त्यांचे उमेदवार पडलेले आहेत आणि आज शिवसेना किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आहे तीच परिस्थिती आज तेच परिस्थिती आज सांगली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत होणार आहे शिवसेनेला घेतल्याशिवाय जिल्हा परिषद अध्यक्ष होणार नाही याच्या पुढे जाऊन सांगतो शिवसेनेचाच जिल्हा परिषद अध्यक्ष होईल अशी परिस्थिती या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण होणार आहे आणि त्यामुळे त्यामध्ये जत तालुक्यातील आमच्या शिवसेनेचा सहभाग असावा अशी भूमिका या ठिकाणी आमची असल्यामुळं मला खात्री आहे की प्रवीणजी औरादी यांचं काम संघ जिल्हा परिषद गटातील पाहता आमच्या कावेरीताई ताकतीने निवडून राहणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो संघ जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून शिंदेसाहेबाच्या नेतृत्वात आणि आमचे जिल्हाप्रमुख संजय बापू युविते मिलिंद कदमसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संघ जिल्हा परिषद लढवत आहोत माझी पत्नी कावेरी औराधी यांचा अर्ज आम्ही सर्व वरिष्ठांच्या आणि संघ जिल्हा परिषद गटातल्या सर्व नागरिकांच्या आणि लाडक्या बहिणींच्या वतीनं आम्ही आज अर्ज दाखल करत आहोत आम्हाला शिंदेसाहेबांचा जे जत तालुक्यामध्ये केलेला काम आहे लडक्या बहिणीनं दिलेला न्याय आहे या न्यायाच्या भूमिकेतून आणि आम्ही आजपर्यंत शिंदेसाहेबांच्या माध्यमातून गटामध्ये काम केलेला सर्व कामे घेऊन आम्ही जनतेसमोर जा जात आहोत आज संघ जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचा ताकदीनं एक आज, आज आवाज उठलेला आहे त्या आवाज मताच्या रूपातनं मतपेटीत लोक दाखवणार आहेत आणि विशेष शिवसेनेचा नक्की आहे म्हणून आम्ही आज सर्व नागरिकांना विनंती करतोय ज्या तालुक्यामध्ये जेवढे आमचे उमेदवार उभा राहतील त्या सर्वांना आपण मतदान करावं आणि शिवसेनेला भरघोस असं मतदान करावं आणि एवढं मी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र ಒಟ್ಟಾರೆಯಾಗಿ ಪ್ರವೀಣ್ ಅವರಾಧಿ ಬಣಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಬೆಂಬಲಿಗರು ಸಹ ತುಂಬಾನೇ ಜೋರಾಗಿತ್ತು ಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಮತದಾರ ಯಾರಿಗೆ ಕೈ ಇತ್ತೆ ಯಾರಿಗೆ ಜೈ ಅಂತಾನೆ ನೋಡೋಣ ದಿವಸ ಶಿವಸೇನಾ ಒಂದು ಪಕ್ಷ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಸಂಘ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷದ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಪ್ರವೀಣ ಔರಾದಿಯವರ ಧರ್ಮಪತ್ನಿಯಾದವರು ಕಾವೇರಿ ಪ್ರವೀಣ್ ಔರಾದಿಯವರು ಇವತ್ತು ಪ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ದೊಳಗೆ ಸಂಕ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ದೊಳಗೆ ನಾವು ಇವತ್ತು ಫಾರ್ಮ ತುಂಬಿದೆವು ಮತ್ತು ಅದರಂತೆ ಸಂಕ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ಟದ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಾಗಲಿ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣ ಮ್ಯಾಗೆ ಬಂದು ಇವತ್ತು ಭಾಳ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಹುಸಂಖ್ಯೆದಾಗ ನಮ್ಮ ರ್ಯಾಲಿಗಳೊಳಗೆ ತೊಗೊಂಡು ಇವತ್ತು ಒಳ್ಳೆ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಾವು ಇವತ್ತು ಆರು ಸ್ಥಿಕ್ಷ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ವಾಟ್ಚೆಲ್ ನಾವು ಚಾಲು ಮಾಡ್ತೇವೆ ಇದ್ರೊಳಗೆ ನಾವು ಶಂಬರ್ಟಕ್ಕೆ ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ತಾ ಅಂತ ನಾ ಒಂದು ಭರವಸೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಎಲ್ಲ ಜನರು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಶೀರ್ವಾದ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಭರವಸಕ್ಕೂ ಹೇಳೋಕ್ಕೆ ನಾ ಇಚ್ಛ ಪಡ್ತೀನಿ ಅಷ್ಟೇ